नमस्कार. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी मंगेश कुलकर्णी, ॲस्ट्रो वास्तू कन्सल्टंट. आज या ठिकाणी आपण विवाह या विषयावरती आयुष्यात धोके कसे होतात, ते कसे टाळता येऊ शकतात या संदर्भात आम्ही सिरीज चालवत आहोत. तर विवाह करताना आपल्याला आपण इन्व्हेस्टमेंट करतो. इन्व्हेस्टमेंट करताना आपल्याला सांगितलं आता तुमचे योग्य ॲडवायझर कोण आहेत त्यांच्याकडून तुम्ही ॲडवायझरी घ्या, किंवा प्रॉपर्टी घेताना सुद्धा आपण योग्य व्यक्तींना विचारून आपण ती प्रॉपर्टी परचेस करतो. मग विवाह आयुष्यातली खूप मोठी घटना आहे. मग तो विवाह करताना आपल्या सोबत येणारी जी व्यक्ती आहे ती आयुष्यात तिचं आरोग्य कसं असणार आहे, आयुष्यभर आयुष्य मर्यादा किती असणार आहे, संततीचे योग आहेत का, या सगळ्या गोष्टी विचार करणं गरजेचं नाही का? तरी फक्त छत्तीस गुण जमतायत म्हणून केवळ पुढे जाणे हे योग्य नाहीये. तर ग्रहमैत्री आहे का पत्रिकेतली, स्वभाव एकमेकांचे जमणार आहेत का, संतती योग आहेत का, या सगळ्या गोष्टींचा विचार करणं तेवढंच अत्यंत गरजेचं आहे. तर या संदर्भात आपण एक विवाहामध्ये धोका जो झालेला आहे तो कशा संदर्भात धोका झालेला आहे व तो टाळता कसा येऊ शकतो या संदर्भात आपण या ठिकाणी पत्रिकेवरती आज डिस्कशन करणार आहोत.
या ठिकाणी आपण डायरेक्ट पत्रिकेवरती बघणार आहोत काय प्रॉब्लेम आहेत ते. ही कन्या लग्नाची पत्रिका आपल्यासमोर दिसते बघा. ही सहा अंक म्हणजे कन्या लग्न आहे, कन्या लग्नाची पत्रिका आहे. आणि सप्तम स्थान हे विवाह या संदर्भातल्या आपल्या सर्व गोष्टी या सप्तम स्थानावरून आपल्याला कळतात. ही जोडीदार कसा असणार आहे, विवाहात धोका तर होणार नाही ना, एकमेकांचे स्वभाव एकमेकाशी मॅच होणार आहेत का, या सगळ्या गोष्टी आपण सप्तम स्थानावरून या ठिकाणी पाहतो. काय प्रॉब्लेम या पत्रिकेमध्ये, तर मीन लग्न आहे सप्तम स्थानात आणि रवी आणि चंद्र हे दोघेही रेवती नक्षत्रातले आहेत. रेवती नक्षत्रातले ज्यावेळेस सप्तम स्थानात ग्रह पडतात तर विवाहाला धोका शंभर टक्के देतात. बरं, अजून एक त्याला दुजोरा म्हणजे हा जो चतुर्थ स्थानातला जो मंगळ आहे हा मंगळाची दृष्टी सुद्धा या सप्तम स्थानावरती आहे आणि तो मंगळ सुद्धा मूळ नक्षत्रातला आहे. बघा, रवी आणि चंद्र हे दोघेही पूर्ण, रवी मीन रास रेवती नक्षत्र, चंद्र मीन रास रेवती नक्षत्र, आणि त्यात मंगळ सुद्धा हा मूळ नक्षत्राचा पडलेला आहे. त्याच्यामुळे हा धोका या ठिकाणी वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने धोका या ठिकाणी निर्माण झालाय. आणि त्याला अजून एक दुजोरा देणारा म्हणजे वैवाहिक सौख्य देणारा ग्रह शुक्र हा राहूच्या युतीमध्ये पडला अष्टम स्थानामध्ये. त्यामुळे या जातकाची जी पत्रिका आहे वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने पूर्ण झिरो आहे. ज्या व्यक्तीसोबतही या व्यक्तीचा विवाह होईल त्या ठिकाणी धोका शंभर टक्के होणार आणि झालेला आहे. तो कसा, तर पहिला विवाह या जातकाचा झाला, पहिला विवाह झाल्यानंतर एकमेकांचा न जमल्यामुळे यांचा डिवोर्स झाला.
आणि दुसरा विवाह करताना सगळ्या गोष्टी विचार करून दुसरा विवाह केल्यानंतर दुसरा विवाह सुद्धा झाल्यावरती या व्यक्तीचा डिवोर्सच झालेला आहे. त्यामुळे सांगायचा मुद्दा अर्थ, आपल्याला विवाह करण्याच्या आधी आपण योग्य व्यक्तींना जर पत्रिका दाखवल्या तर त्याच्यातून आपल्याला भविष्यात होणारे धोके आपल्याला पत्रिकेवरती कळू शकतात.
आपण माना अगर न माना, पत्रिकेतले शंभर टक्के ग्रह हे कार्य करतच असतात. वेळ निघून गेल्यावरती धावपळ करण्यात अर्थ नसतो. आपल्या जातकांच्या पत्रिकेत, आपल्या मुलामुलींच्या पत्रिकेत असे योग तर नाहीत ना, हे जाणून घेण्यासाठी खालील दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता. किंवा भविष्यात जोडीदार जो आहे त्या जोडीदारापासून आपल्याला धोका तर नाही ना, हे सुद्धा आपल्याला विवाहाच्या आधी पत्रिकेद्वारे आपल्याला सगळ्या गोष्टी निर्णय आपण घेऊ शकतो. त्या संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर आपण, आपण अवश्य विचारा. धन्यवाद.